हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा महिला ऑफिसरबद्दल ज्यांनी आपल्या धैर्याने, निष्ठेने आणि नेतृत्वाने सगळ्यांचं मन जिंकलं आहे. त्या आहेत Colonel Sophia Quraishi, भारतीय सैन्यातील एक प्रेरणादायी नाव, ज्यांनी आपल्या कुटुंबाचा वारसा पुढे नेला आहे आणि देशाच्या सैन्यात महिलांसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. तर चला जाणून घेऊया त्यांच्या थक्क करणाऱ्या प्रवासाबद्दल. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Colonel Sophia Quraishi यांचा जन्म 1981मध्ये गुजरातच्या बडोदरामध्ये झाला. त्यांचं कुटुंब सैन्याशी जोडलं गेलंय. त्यांचे आजोबा आणि वडील दोघेही भारतीय सैन्यात सेवा दिली आहे. लहानपणापासूनच सोफिया यांना सैन्याच्या गोष्टी आणि शिस्त आणि देशप्रेमाची प्रेरणा मिळत होती.
है कि प्राउड है इस चीज़ का कि लड़की ने हमारी एक बहुत अच्छा काम किया, ये अपने देश के लिए कुछ किया.
सर, आपके बारे में बताइए, आपके बारे में थोड़ा बताइए.
हमारे बारे में?
हाँ, आप
अब हम तो उम्र हो गई, अभी क्या है, बांग्लादेश की लड़ाई लड़े, अब एज हो गई, अब दिमाग में ये आता है अगर हमको अभी मौका दिया जाए तो हम उनको ख़त्म करें जा करके अभी पाकिस्तानियों को.
क्या कहना चाहोगे पाकिस्तान के बारे में जो ये
यही है कि इसको ख़त्म करना चाहिए. वो ये दुनिया के अंदर रहना ये कंट्री नहीं है.
सर, इस्लाम में कहा जाता है महिलाओं को मतलब रहना चाहिए घर के अंदर, पर आपने आपकी बेटी को आर्मी में भेजा है, क्या कहोगे उस बारे में?
या नहीं, आर्मी में गई है, क्या समझे अभी आप क्या बोले आप?
क्या कहोगे? आर्मी में गई आपकी लड़की, क्या कहोगे उस बारे में?
नहीं भाई, प्राउड है ना कि वो गई, हमारी पैतृकता में है ये. मेरे फादर भी आर्मी में थे, ग्रैंड फादर आर्मी में थे, मैं आर्मी में था, अब वो आर्मी में गई है, वो पैतृकता में है.
है इस बात के लिए कि जो उन्होंने ये खेल खेला था उसका बदला लिया और हमारी माँ बहनों का जो सिंदूर था उसका हमने मुकाबला कर लिया, बदला ले लिया और इसी तरह से आगे और लेते रहे.
और कर्नल सोफिया के बारे में बताइए, कैसा बचपन कैसा रहा?
वो बचपन में थे, मेरी दोनों बेटियां ट्विंस हैं, एक थोड़ी छोटी बेटी है मेरी, एक ये बड़ी है. पढ़ाई लिखाई से जब वो पढ़ती थी तो उसको बहुत शौक होता था हर चीज़ को कि ये भाई बहुत कोई फायरिंग कर रहा है बच्चों के खेल का, दीवार वाल का, तो मैं भी ऐसे करूँगी, मैं ऐसे मारूंगी. दोनों बहनों में एक गिर जाती थी, छुप जाती थी, लो मार दिया मैंने कोई, इस तरह से करते थे. तो उसको बहुत शौक था कि मेरे पापा, मेरे दादा सब लोग हैं आर्मी में, तो अब रहेंगे. उनकी दादी भी कहानी सुनाती थी अपनी, तो बोलती मैं बड़ी होंगी तो मैं भी आर्मी में जाऊँगी.
देखिए, वो मेरी बड़ी बहन होती है और मेरी आइडल भी है, और जो उन्होंने आज ये मैसेज पाकिस्तान को दिया है उसकी सख्त ज़रूरत थी. हम बहुत टाइम से इंतज़ार कर रहे थे कि खून खौल रहा था कि कब इनका बदला मिलेगा, लेकिन ऐसा बदला मिलेगा और हमारी फैमिली से प्रेस कॉन्फ्रेंस होगी, इसकी उम्मीद नहीं थी. जब हुई तो we were shocked. इस्लाम एक चीज़ सिखाता है कि जब भी कोई मुसलमान हो, यानी जो वाकई में मानता है, तो सबसे पहले ये सिखाता है कि आपकी देश की सेवा और देश का कानून और देश के लिए मर मिटना, उसके लिए कुर्बान होना, इससे बड़ी कोई कुर्बानी नहीं है। और जब ऐसी ही फैमिली देश के लिए सदियों से, चाहे दादा हो, चाहे मेरे फादर हो, चाहे बहन हो, वो देश की सेवा में लगे हैं, उनके लिए लड़े आ रहे हैं, तो इससे और उसमें ऐसा मौका मिले कि दुश्मन ने हमारे को नुकसान किया, उसको मिटा दें, इससे बड़ा प्राउड का मोमेंट कोई नहीं हो सकता। हमारे परिवार की भी, बड़ौदा वासियों की भी, गुजरात की और देशवासियों की, सबकी छाती 56 की चौड़ी हो चुकी।
त्यांनी वडोदरामध्ये आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर बायोकेमिस्ट्रीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. पण त्यांचं खरं स्वप्न होतं भारतीय सैन्यात सामील होऊन देशाची सेवा करणं. 1999मध्ये सोफिया यांनी चेन्नईच्या ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमध्ये प्रवेश घेतला. इथे त्यांनी कठोर परिश्रम घेतलं आणि भारतीय सैन्याच्या सिग्नल कोर्समध्ये लेफ्टनंट म्हणून काम मिळवलं. याच ठिकाणी त्यांनी आपल्या कॅरियरची पायाभरणी केली. त्यांच्या मेहनतीने आणि समर्पणाने त्या पुढे जाऊ लागल्या. पण त्यांचा खरा प्रवास तर आता सुरू झाला होता, जिथे त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली छाप पाडली. 2006मध्ये कर्नल सोफिया यांना एक मोठी संधी मिळाली. त्यांना डेमोक्रॅटिक रिपब्लिकन ऑफ काँगोमध्ये संयुक्त राष्ट्राच्या शांतता मिशनमध्ये काम करण्याची जबाबदारी देण्यात आली. इथं त्यांचं मुख्य काम होतं स्थानिक महिलांना निवडणुकीत सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देणं आणि त्यांना निर्णायक प्रक्रियेमध्ये सामील करणं. याशिवाय त्यांनी दक्षिण आफ्रिकेत सिव्हिल मिलिटरी कोऑर्डिनेशनवर प्रशिक्षक म्हणून काम केलं आणि कंबोडियाच्या सैन्य आणि पोलिसांना संयुक्त राष्ट्राच्या कामकाजात प्रशिक्षण दिलं. या कामासाठी त्यांना उत्कृष्टतेचं प्रमाणपत्रही मिळालं. ही खरंच मोठी गोष्ट आहे, नाही का? 2016मध्ये सोफिया यांनी आणखीन एक इतिहास रचला. त्या भारतीय सैन्याच्या एक्झरसाइज फोर्स 18 या बहुराष्ट्रीय सैन्य प्रशिक्षणाचं नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या. हे प्रशिक्षण पुण्यात 2 ते 8 मार्च 2016 दरम्यान झालं, ज्यात 18 देशांच्या सैन्यांनी भाग घेतला. यात सोफिया एकमेव महिला अधिकारी होत्या. त्यांनी सांगितलं, माझं मुख्य काम शांतता अभियानामध्ये आणि मानवीय मनस्वास्थ्य सुधारण्यासाठी प्रशिक्षण देणं होतं. त्यांनी हे ठासून सांगितलं की सैन्यात सर्वांना समान संधी आणि जबाबदाऱ्या मिळतात. त्यांच्या या नेतृत्वाने सगळ्यांना प्रेरणा मिळाली आहे. आता थोडं बोलूया कर्नल सोफिया यांच्या पगाराबद्दल. भारतीय सैन्यात लेफ्टनंट कर्नल हे एक वरिष्ठ पद आहे. त्यांचा पगार अनेक गोष्टीवर अवलंबून असतो, जसं की त्यांची ड्युटी किती दिवसासाठी आहे, पोस्टिंग कोणत्या ठिकाणी आहे, त्यांना मिळणारे भत्ते. सर्वसाधारणपणे लेफ्टनंट कर्नलचा मासिक पगार 1 लाख ते 2 लाख रुपये असतो. यात basic pay, military service pay, dearness allowance आणि हाऊस रेंट अलाउन्स यांचा समावेश असतो. जर एखादा अधिकारी उच्च जोखमीच्या क्षेत्रात तैनात असेल किंवा विशेष ऑपरेशनमध्ये असेल तर त्यांना अतिरिक्त भत्ता मिळतात, ज्यामुळे त्यांचा पगार वाढतो.
Colonel Sophia Qureshi यांनी आपल्या कॅरियरमध्ये अनेक महत्त्वाचे टप्पे गाठले. त्यांनी आपल्या कुटुंबाचा वारसा पुढे नेला आणि भारतीय सैन्यात महिलांच्या सहभागाला नवं स्थान मिळवून दिलं. त्या नेहमी म्हणतात, सैन्यात महिला आणि पुरुष दोघांनाही समान संधी मिळते. त्यांचे हे विचार तरुण मुलीसाठी खूपच प्रेरणादायी आहेत, ज्या आपल्या स्वप्नांना सत्यात उतरू इच्छितात. खरंच सोफिया यांचा प्रवास प्रत्येकासाठी एक प्रेरणा आहे. तर मित्रांनो, ही होती कर्नल सोफिया कुरैशी यांची प्रेरणादायी कहाणी. तुम्हाला त्यांच्या या प्रवासाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच अपडेट्स आणि प्रेरणादायी कहाणीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया एका नवीन बातमीसह. धन्यवाद.